मानाची जोडी शोगेमला पळणार आहे आणि त्यानंतर स्पर्धेतली पहिली जोडी ज्याने खऱ्या अर्थानं या खाडीपट्ट्याला अशा प्रकारच्या स्पर्धा शिकवल्या ते स्वर्गीय आनंद शेठ जाधव यांचा साज पळणार आहे. ए छत्रीवाले बांधावर उभे असलेले
मी तुला फोन कधी केला होता रे?
10 वाजता लावला. 10 वाजता सांगतो, 8 वाजता जातो, आपण जाऊया.
अरे तू घेऊन ठेव ना वस्तू, दुसऱ्या मी कोणत्यावर तर आणून पाठवीन ना, त्याच्यावर काय डिपेंड. त्यांना 10 वाजता नाही किती वाजता सांगू दे.
मी कॅमेरा आवाज येतो, चड्ड्याचा विषय नको.
तो म्यूट
कॅमेऱ्याचा माझाच नको रे, कॅमेरा तिथून चालू.
कॅमेरा जातोय वरती.
इथे वर ये रे.
पळायला असेल तर.
या ठिकाणी यजमानांची जोडी पडते मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी आहे, दोन्ही बैल टेकडी आहे आणि त्याच्या जोरावरती आपण यजमान जोडीकडून जी अपेक्षा होती मित्रा, जोडी बाद करायची नाही. जबरदस्त जरा टाळ्या होऊ द्या मित्रांनो या जोडीसाठी. जर यजमान जोडी एवढ्या तेज बरारी येऊ शकते तर आगामी जोड्या कशा प्रकारे कौशल्य सादर या ठिकाणी सादर. हो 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 हो, येता येता जाकी पडतोय, हरकत नाहीये, पण बऱ्यापैकी पल्ला त्यांनी अतिशय.
शेतकऱ्यांचा हा आवडता खेळ आहे आणि या अशा प्रकारे प्रत्येक खेळाला, प्रत्येक मैदानाला हजारो प्रेक्षकांची उपस्थिती असते. प्रेक्षक तुम्ही सावध राहा. जोडी सुटली. स्वर्गीय आनंद शेठ जाधव यांचा घरचा साज सुटला या ठिकाणी. संजय आणि टार्झनची जोडी, जोडी झेंड्यात जाते, जोडी बाद. परत एकदा रोहित घाणेकर.
भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीची जोडी, पवन आणि जादूची जोडी येते आणि पुन्हा एकदा ज्याच्या पावलामध्ये मित्रांनो जादू आहे तोच रोहित घाणेकर निर्मळचा सुपुत्र.
अरे घे चल.
ओ जबरदस्त जोडी, पवन! वा, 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 रोहितची कमाल आहे. या ठिकाणी आपण बघतोय पवन आणि जादूची धमाल. वा वा, धमाकेदार. वा, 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 वा. अंतिम टप्प्यामध्ये रोहित पडतोय पण जबरदस्त जोडी. वा, नंबरात बसत नाही, सुद्धा नंबर असतो.
मला उत्सुकता आहे शिगवण साहेब की गावठी बैलाचा रेकॉर्ड या मैदानात तरी घाटीवाले तोडणार का?
जे काल शक्य झालं नाही, 20 सेकंद 07 पॉइंटला आलेली जोडी अबाधित राहिली होती. ही जोडी सुद्धा जाकीचं कसं आहे मित्रांनो, जाकीचं जबरदस्त कंट्रोल करतोय जोडी. हे बाबा कोपऱ्याकडे नेऊ नको, कोपऱ्याकडे अडकला.
म्हणूनच 9 सप्टेंबरला गावठी बैलांना 21,000 रुपयाचं बक्षीस तांबीवाल्यांनी लावलेलं आहे.
ओके ओके,
9 सप्टेंबरला गौरीमध्ये.
आता जी जोडी येते ही जोडी पदश्री आशिष वंडे अर्थात राय आणि मार्क्या. हो हो हो, या ठिकाणी कमाल आहे अंकित वंडे या जोडीचा. जाकी ही जोडी बहुधा. हो हो हो, अंकित बाहेर फेकला गेला मित्रांनो, दुर्दैव औंढ्यासारखा आपटला, पण ही जोडी त्याच्या घरचा साज आहे. एक उत्तम जोडी राहिली आणि भारताची जोडी.
सुधीर शेठ सावर्डेकर असुर्डे, बळीराजा शेतकरी संघटनेचे सचिव यांचा सोन्या आणि संग्राम आलाय. आणि ज्या ड्रायव्हरची बरेच वर्ष अपेक्षा होती, या सोन्यानं गेल्या वर्षी या मैदानावर पहिला नंबर घेतला होता. रामू उमणे ड्रायव्हर होता. आजही परत रामू उमणे आहे, सोन्या आहे आणि जोडीला मात्र संग्राम आहे. स्वतः सुधीर सावर्डेकर सुट्टी करायला आलेले आहेत. कोण घालून
सोन्याची सुट्टी थोडीशी उशिरा होती आता सुधीर शेठ. या ठिकाणी रामूचा नाद करायचा नाही. संग्राम.
रामू पहिला जोडी बाहेर.
दादा कदम सर्जाला आवरताना सावरताना शुभम ठोंबरे.
ए छत्रीवाला बाहेर हो, ए.
कंट्रोल घ्या, कंट्रोल करा, जोडी लावून घ्या अपी दादा.
काय शोधतोय काय तो, त्याचा काहीतरी तिथं गेलाय. लावणी लावायच्या टायमावर ये नंतर, तिथं लावताना तुला गावल तुझा काय पडलाय तो.
सर्जाला लावून घ्या. सुरेश बुवड जाकी आहे, जोडी कंट्रोल मध्ये झाली पाहिजे. आज
नामांकित जोडी आहे. या जोडीकडून गावठी बैलांचा रेकॉर्ड मोडला जाण्याची सुद्धा शक्यता आहे.
सुरेश बुवड आज
नांदगावच्या भिंगारडेमचा सर्जा आणि
जय हनुमान युवा ग्रुप नांगरणी महोत्सवामध्ये बघूया. हो हो हो, शुभमचा पिकअप घेतलाय या ठिकाणी आपण पाहतोय. सुरेश बुवड थोडासा नाखुश दिसतोय, पण जोडी पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे. चल वेगवान जोडी होते. आला सर्जा, कंट्रोल करा. धीरे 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 धीरे. ए, आत गेला, गेला, चल, पळव पळव पळव. वा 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 वा. आता मात्र पाहण्यासारखी जोडी आहे. या ठिकाणी पुष्पाचा वेग वाढतोय, सर्जाचा वेग वाढतोय आणि थोडासा का होईना
सचिन महादेव खेरडी, तालुका चिपळूण.
पप्प्या आणि बिरजा ही जोडी सुद्धा तुफान आहे. या जोडीकडून खूप सारी अपेक्षा आहे. खेरडीतली जोडी आहे, महादेवची जोडी आहे आणि पुन्हा एकदा जोडी ज्याच्या हातामध्ये येतोय तो ड्रायव्हर आहे, तो जाकी आहे, तो ओंकार घाणेकर.
kokan एक्सप्रेस म्हणून ज्याला म्हटलं जातं तो ओंकार घाणेकर.
हा ओंकार तुरतुरी आहे. मी बऱ्याच वेळा बघितलंय कबड्डीमध्ये do or डायची जेव्हा वेळ येते ना तेव्हा ओंकारचं नाव असतं मित्रांनो.
एक चांगला कोंडमाळा गावातला तो कबड्डीपटू आहे.
एक चांगला एस्केप, चांगली सुटका करायची असेल तर ओंकारचं नाव अग्रगण्य घेतलं जातं. तोच ओंकार घाणेकर.
थांबा शिट्टी मेकर, तुम्ही जोपर्यंत ड्रायव्हर इशारा देत नाही तोपर्यंत, ड्रायव्हरने इशारा दिल्यावर शिट्टी मारायची. ड्रायव्हरकडे लक्ष ठेवा, बाकी कोणाकडे काय बघू नका.
बैल सरळ करून घ्या.
सुंदर कैलासवासी शुभांगी सुभाष देवरुखकर त्यांचे नातेवाईक आहेत पाथर्डीतले, त्यांच्या नावावर जोडी पळते. दापोलीतला सगळ्यात लांबून आलेली जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर आहे तो. परत एकदा भाई, पावसाला मात्र करंट आलाय. जशा काय घाटी जोड्या आल्या तसा पावसाला करंट आलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जबरदस्त पप्या पळतोय. ए हुमरावर जाऊ नको, हुमरावर जाऊ नको, ये त्याला आत घे, त्याला आत घे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दापोलीचा मंगेश पालशेतकरांचा साथ पळतोय.
कंट्रोल येऊ दे आता, भेंड्याला ढाकून येऊ दे. जबरदस्त, वा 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 वा, पळाव पळाव, जबरदस्त पळाव, वा, तुफान येणारी जोडी आहे.
हरकत नाही, तिसरा विजेता बहुतेक आपल्याला भेटतोय.
डोकं थोडस खाली करायचं, काही इलाज पण नाही तुमचं, आम्ही समजून जातोय.
बघा गावठी कसा वळवळतोय, गावठीला करंट आलाय पावसात सुद्धा.
वळू आहे वळू नुसता जबरदस्त या ठिकाणी वळवळ चालू आहे.
सिद्ध्या सिद्ध्या सोड, सिद्ध्या जास्ती वेळ घेऊ नको, तो गावठी पण तुला सहज नेणार आहे, तू फक्त उभा राहा. जाऊ दे जोरात. तो गावठी बघ कसा घाटीच्या पुढे जातोय, घाटीला पुढे कर, घाटीला पुढे कर.
जबरदस्त धावणारी जोडी सिद्धार्थ कंट्रोल कर, कंट्रोल कर.
सुरेश शिंदे कडकवणे यांचा बादल आणि राजा पळायला आलाय. जोडीचा ड्रायव्हर आहे वेगाचा बादशाह kokan एक्सप्रेस ओंकार घाणेकर. बघूया तो ओंकार काय करणार. आतापर्यंत 3च जोड्या सरळ पळालेल्या आहेत. 13 पैकी 3 पळाल्या, 10 बाद झाल्या.
म्हणजे 3-13 वाजलेले आहेत आतापर्यंत. 10 जोड्या बाद, 3 जोड्या सरळ. पावसाची जोरदार या ठिकाणी रेलचेल चालू आहे.
ए बादल, चल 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 चल, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे. पहिला अजिबात आत घेऊ नको, जाऊ दे सरळ, जाऊ दे पुढं. हे आता बाहेरच्या बैलाला आत घे. ओंकारचा पण अंडा केलेला, पण ओंकार उठेल असं वाटतोय. काय करतोय ओंकारने?
जबरदस्त हा, जबरदस्त जबरदस्त.
शेप धरला. आला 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 आला.
बैलांचा नाद नाही करत.
अतिशय सुंदर.
जबरदस्त हा.
जबरदस्त आहे. नंदू शेठ असतील, मनोहर साहेब असतील.
ड्रोन कॅमेऱ्यानं या ठिकाणी शूटिंग चालू झालेलं आहे. व्हर्च्युअल भारत अनघा आचरेकर मॅडम आणि त्यांची टीम यांच्या वतीनं या स्पर्धेचं ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून आणि शूटिंग चालू झालेलं आहे. सगळ्या व्हर्च्युअल च्या टीमचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. ए ए ए छत्री
आज सोन्याला सोन्यासारखं काम करायचं, हिऱ्याला हिऱ्यासारखं चमकायचंय, कारण किरण कदमांचं नाव या ठिकाणी आशेचा किरण दाखवणारी कामगिरी करायची आहे. आज रामपूरचं नाव उज्ज्वल करायचंय. खऱ्या अर्थानं किरण कदमांची जोडीवरती संपूर्ण मदार आहे. बघूया जोडी कशी पळते. लागले बाबांनो, दाबून दाबून चिखलात त्यांचे हात दुखायला लागले.
21-20, 23-44, 23-62 आणि 23-94.
गाडी अडकली कुठे?
हाय हाय आनंद शेठ जाधव अजून तिसऱ्या नंबरवर हाय. लट्टू भाऊ.
सोड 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 सोड. धावणारी ही जोडी बघूया. जोर दोघांनी बाद होते.
अमोल मोन्यांची जोडी मैदानावर येते. उजवीकडे जयशिंगराव ते तो डेक पडला बघा, वाऱ्यान पडला, वारा आला जोरात.
अरे बाळानो, त्याला सावरायचं.
उभा करा, उभा करा त्याला. हे एवढे गडी तिथं आहे, तुम्हाला एक डेक उचलत नाही.
हो जलशेतवाले आमचे उभा करा.
आणि खालची बाजू वर आणि
पाणी असताना पण एवढ्या स्पीडला जात आहेत.
म्हणजे सोपं काम नाही. पुन्हा एकदा जोडी मैदानावर येते. पाखरे येतोय, त्याच्या जोडीला सागर येतोय. बघूया समीर शेठ तावडे झुमडीकरांचा साज आलाय. डावीकडे प्रवीण होमणेंचा पाखऱ्या आणि उजवीकडे समीर तावडेंचा सागर. गाडीचा ड्रायव्हर परत एकदा कोकण केसरी असलेला रामू होमणे.
एक मिनिट, एक मिनिट, जरा जरा थांबा, जरा थांबा.
ते झेंडे लावणार असेल असाच पुढे जा, असाच जा पुढे, जा पुढे मागे.
जा बैल थांबलाय जाऊ सर.
पावसाची गती वाढली, पाणी वाढलंय, त्यामुळे आता नांगऱ्यांचा कस लागणार आहे. ए पाखऱ्या! पुन्हा एकदा जोडी नंबर 21 मनोज किल्ले मालगे, नखरे आणि पाखऱ्याची जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर कोण आहे? आयुष. आयुष जोडी पळवताना रेवच्या पर्यावर पेवायला आलाय जसा समाज आणि बैलांच्या पाठीकडनं धाव. ए स्टेजवर येऊ नका रे, हा उजवा कोपरा एक खाली करकारतोय बघ.
या ठिकाणी
ही जोडी नुसती आयुषसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. जोडी सरळ नेऊन सरळ आणणार तरी सुद्धा.
500 रुपयाचं बक्षीस, फक्त जोडी उभा करता उभी आहे. आणि हे बघा, उठ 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 आणि जोडी हाकण्यासाठी सज्ज होतोय तो वेगवान असा असणारा बाबल्या चिरे. अनेक मैदानावर बाबल्या सुद्धा जबरदस्त धावतो. आज या मैदानावर धावण्याची गरज आहे. 4 बक्षिसांमध्ये जर आपल्याला स्थान मिळवायचं असेल तर बाबल्याची धाव होती. हा हा हा, वारंवार
बोटक्यानो आवाज आहे काय? चला जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. सिद्धेश लाड गेला गलपाटला तिसऱ्या झेंड्या.
जोडीच्या पाठीमागचे जरा मागवा, जोडीच्या पाठीमागचे. जोडी सोबत फक्त तिघेच, बाकी सोडून मागे व्हा.
जोडी मैदानात आली. उजव्या बाजूला आलाय तो राजू लाडचा देवा आणि डाव्या बाजूला आलाय तो रोशन चव्हाणांचा वीरा. ए छत्री, ए छत्री, समोरच्या दोन छत्रिया, ए कलवंड्यातली छत्री मालगरा ठेवून जायला लागेल. हे राजू दादा, अरे राजू दादा तुझी छत्री बंद कर. इकडे आता रामपूरकर, तिकडे रोशनचा बैल बघताय आणि तुझी छत्री पुढे आडवी येते. परत आला हा बघ, हा हा हिरव्या छत्रीवाला आला कोणतरी, हा वरचा त्याच्या वरचा आला. सगळ्यांचे छत्र जप्त करू. बाई बाई देवा पेटलाय. परत सगळ्यांना उत्सुकता, अरुण होडेंचा नंबर राजू लाड तोडणार का?
वाट लावतोय देवा.
चला या मैदानावरती शेवटची जोडी. अतिशय सुंदर असं मैदान पार पडलंय. 40 गावठी आणि 24 घाटी जोड्या. सुंदर असं मैदान. जय हनुमान मित्रमंडळ आणि केदार वरदान प्रसन्न रामपूरकरांचं हे मैदान अंतिम टप्प्यात आलं. शेवटची जोडी आणि बैल झेंड्याकडे गेला. जोडी बा.